नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण महावितरणामधील निघालेल्या भरतीबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, जाहिरात क्रमांक पाच ऑफ तेवीस, जाहिरात क्रमांक सहा ऑफ दोन हजार तेवीस व जाहिरात क्रमांक आठ ऑफ तेवीस करिताचे हे शुद्ध पत्रक आहे. म्हणजे एक सूचना आहे मित्रांनो, जे महावितरणसाठी अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य वीज विद्युत वितरण कंपनीमध्ये सरळ सेवा भरती अंतर्गत खालील नमूद पदे भरण्यासाठी मित्रांनो एक दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कंपनीच्या संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती मित्रांनो. तसेच याबाबत विविध वर्तमानपत्रात जाहिराती प्रसिद्ध करण्यात आली होती. तर यामध्ये मित्रांनो पदे आहेत बघा, कनिष्ठ सहाय्यक लेखा, विद्युत सहाय्यक, तसेच पदवीधर पदवीधारक शिकाऊ अभियंता, वितरण आणि स्थापत्य अशी ही तीन प्रकारची पदे आहेत मित्रांनो. तर उक्त जाहिरातीमध्ये विविध समांतर आरक्षण कमाल वयोमर्यादा नमूद करण्यात आली आहे. तर मित्रांनो, मुंबई उच्च उच्च न्यायालय मुंबई औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल रिट याचिका क्रमांक तीन हजार चारशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस न्यायिक प्रकरणामध्ये माननीय न्यायालयाने एकोणीस एकोणीस मार्च एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या आदेशानु आदेशास अनुसरून प्रकल्पग्रस्त व प्रकल्पग्रस्त व भूकंपग्रस्त यांना समांतर आरक्षणातून अर्ज सादर करण्याकरता सरसकट विहित कमाल वयोमर्यादा मित्रांनो पंचेचाळीस वर्ष करण्यात आलेली आहे. तसेच यापूर्वी ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख मित्रांनो वीस मे दिली होती. तर परंतु वयोमर्यादामुळे प्रकल्पग्रस्त व भूकंपग्रस्त आरक्षणातून अर्ज दाखल करू शकले नाहीत असे उमेदवार व जे उमेदवार विविध कारणास्तव अर्ज भरू शकले नाहीत अशा सर्व उमेदवारांसाठी ऑनलाईन अर्ज भरणेकरता दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजीपर्यंत अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. सदर भरती प्रक्रिया माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे रिट याचिकेनुसार अं अंतिम निर्णयाच्या अधीन राहून करण्यात येईल. अर्ज भरण्याची वेब लिंक मित्रांनो यू आर एल कंपनीची W W W dot Maha D Discom dot in ह्या संकेतस्थळावर उपलब्ध असून पात्र उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करायचे आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात एक रीट दाखल करण्यात आली होती. त्यानुसार प्रकल्पग्रस्तांची व भूकंपग्रस्तांसाठी व कमाल वयोमर्यादा वाढवण्यात आलेली आहे, ती पंचेचाळीस करण्यात आलेली आहे. तर आणि त्यानुसार अर्ज करण्यासाठी मित्रांनो मुदतवाढही देण्यात आलेली आहे. त्यासाठी मित्रांनो वीस जून दोन हजार चोवीस रोजीपर्यंत देण्यात आलेली आहे. या सूचनेची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तसेच आपण याबाबत जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे मित्रांनो, तर ती आपण पाहू शकता. तसेच पूर्ण संपूर्ण जाहिरातीची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर आपण ती जाहिरात लिंक ओपन करून पाहू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजून अर्ज केलेला नाही त्यांनी अर्ज करू शकता. तर अशा प्रकारे ही सूचना आहे मित्रांनो. तर जो जे इच्छुक उमेदवार आहेत शैक्षणिक पात्रतेनुसार अर्ज करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.